पबजीचा गेम दिवसेंदिवस जीवघेणा होत असल्याचं समोर येत आहे. तसंच प्रकार अंबरनाथमध्ये घडला आहे. पब्जी गेममुळे एकावर हल्ला झाल्याचं धक्कादायक वास्तव उघड झालंय. बहिणीच्या भावी पतीवर जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. बहिणीच्या भावानंच मेवण्यावर चाकून हल्ला केला. यात बहिणीचा होणारा पती गंभीर जखमी झालाय. त्याच्यावर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. भाऊ त्याच्या घरी मोबाईलवर पब्जी गेम खेळत होता. त्याची बॅटरी डाऊन झाली. त्यानं मोबाईल चार्ज करण्यासाठी चार्जर घेतला, मात्र चार्जर बहिणीच्या कुत्र्यानं खाल्ला. त्यामुळे त्याला मोबाईल चार्ज करता आला नाही. त्यानंतर बहीण भावात कडाक्याचं भांडण झालं. बहिणीच्या लॅपटॉपची वायर चाकून भावानं कापला. त्याचा जाब बहिणीच्या भावी पतीनं विचारला. त्यामुळे संतापाच्या भरात भावानं त्याच्यावर चाकून वार केला. यात बहिणीचा पती जखमी झाला. या प्रकरणी गुन्हा दाखल झाला असून पोलीस आरोपीचा शोध घेत आहेत.
सात तारखेला ही घटना घडली. नऊ तारखेला मी कंप्लेंट रजिस्टर हे केली पोलिसांमध्ये आणि तेरा तारखेला एफ आय आर रजिस्टर झाला, तरी अजून अपराधीला अटक नाही झाली. तर आता माझा प्रश्न आहे की तीनशे चोवीस कलम जो यांनी लावला पोलिसांनी आणि एवढा गंभीर कलम असून पण त्यांनी अजून अटक नाही केली, तर पोलीस मॅनेज झाले का? अजूनपर्यंत कारवाई का नाही सुरू झाली? अजूनपर्यंत का अपराधीला अटक नाही झाली? हा माझा प्रश्न आहे.
पोलीस स्टेशनमध्ये ओम बावधनकर यांच्या फिर्यादीवरून हा गुन्हा आपण दाखल केलेला आहे. अं, त्या त्यांचा जो होणारा मेहुणा आहे तो मोबाईलवर पब्जी गेम खेळत होता. त्यावेळी कधी मोबाईलची बॅटरी डिस्चार्ज झाली, त्याचा जो चार्जर होता तो त्या कुत्र्याने चावल्यामुळे त्याला तो राग आला चार्जर न मिळाल्यामुळे, आणि त्यामुळे त्यानं ते किचनमधून चाकू आणून त्या लॅपटॉपची वायर कापली. त्यानंतर बहिणीलावरही वार केले आणि जो होणार होते त्याचे पती त्यांच्यावरही वार केले. त्यांच्या फिर्यादीवरून आपण गुन्हा दाखल केलेला आहे.